इवाच्या बर्थडेचं सेलिब्रेशन आधीच झालं होतं. आज दिवस होता काही चांगल्या संस्काराचं बियाणं पेरण्याचं. तर इवाचा दिवस सुरू झाला पारंपरिक उटणं आणि तेल लावून, कारण आपल्याकडे प्रत्येक शुभ गोष्ट शुद्धतेने आणि साजेशीर रीतिरिवानेच सुरू होते. मग गेलो देवळात, बाप्पाचे आशीर्वाद घेतले. हेच शिकवत आहोत इवालाही की प्रत्येक नव्या प्रवासाची सुरुवात श्रद्धेनेच व्हायला हवी. मग नंतर केली छोटीशी पार्टी, बाहेर जेवायला गेलो आणि मस्त मजा केली. इवासाठी तिच्या आवडता आईस्क्रीम केक घेतला. मग काय, इवाची मज्जाच मज्जा. इवाच्या पहिल्या वाढदिवसापासूनच आम्ही एक रिच्युअल सुरू केली. प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्ताने एकतरी सत्कार्य करायचं. हे तिच्या मनात चांगले संस्कार रुजवण्यासाठी आणि आमच्या हातूनही काहीतरी चांगलं घडावं म्हणून. गिफ्ट्स, केक, पार्टी या सगळ्याबरोबर काही देणं पण असावं असं वाटतं, छोटंसं का होईना. म्हणून घरी परत आल्यावर आम्ही एक छोटंसं केळीचं झाड लावलं आणि नन्ही कली फाउंडेशनला एक लहानशी रक्कम पण दान केली. ही रक्कम एका मुलीला शालेय साहित्य आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी आवश्यक वस्तू पुरवतात. संध्याकाळी आईने घरीच केक बनवला, प्रेमाने आणि मायेने. इवाचं लकच म्हणा, काहीच ठरवलं नव्हतं, ना प्लॅनिंग ना तयारी, पण तिचे सगळे फ्रेंड्स आले आणि आमच्याही जवळचे सगळेजण. सगळं इतकं निसटता सुंदर घडलं की वाटलं हे तिच्यावर आणि आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. क्षणात घडलेलं पण आयुष्यभर लक्षात राहील असं. त्यानंतर औक्षण, मग छोटासा केक कटिंग, पण सगळ्यांच्या सोबत तो आनंद वेगळाच वाटला. पण सगळ्यांच्या सोबतच इवाचा आणखी एक दिवस खास झाला, गोड आठवणींनी भरलेला. कधी न ठरवता घडलेली गोष्टच कधी कधी सगळ्यात खास ठरते, नाही का?